नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घडीची बट्टी. हे पहा, एकदम चविष्ट अशी आज आपण बट्टी पाहणार आहोत. हे पहा, नाही निब्बर होते व एकदम मऊ पण पडत नाही, एकदम छान व खुसखुशीत लागते अशा प्रकारची बट्टी. हे पहा, एकदम टेस्टी वरणही मी बनवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी मी काय केलेलं आहे, आपलं रेग्युलरचं गव्हाचं पीठ हे दोन वाट्या घेतलेलं आहे. हे पहा, पीठ हे चाळून घ्यायचं नाही, तसंच घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वाटी रवा घालायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, रवा घातल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारणतः एक चमचा, अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. तुम्हाला जर क्वांटिटी पिठाची जास्ती ठेवायची असेल तर रव्याची पण जास्ती ठेवायची आहे. बारीक रवा घालायचा आहे. बारीक नसेल तर तो मिक्सरला थोडा फिरवून घ्यायचा आहे व त्यानंतर घालायचा आहे. त्यामध्येच एक चमचा ओवा घालायचा आहे. तो छानपैकी हातावर क्रश करून घ्यायचा व गरम केलेलं तेल त्यामध्ये घालायचं आहे. एक मोठा चमचा भरून मी आपला भाजीचा चमचा भरून तेल घातलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण आता छानपैकी पिठाला तेल हे लावून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे छानपैकी आपण पीठ तेलमध्ये असं लावून लावून मळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं मी अशा प्रकारे पीठ हे छानपैकी तेलाला मळून घेतलं होतं. हे पहा, असा आता गोळा तयार होत आहे आपल्या पिठाचा. त्यामुळे भट्टीही एकदम खुसखुशीत होते व छानही लागते खायला. हे पहा, अशा प्रकारे आपला गोळा हा बनत आहे. आपण त्यामध्ये काय करूयात, आता थोडं थोडं पाणी घालून कणिकही मळून घेणार आहोत. एकदम घट्टसर पण नाही, एकदम पातळ पण बनवायची नाही, मीडियम अशी मऊसूद आपण कणिकही मळून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे छानपैकी मऊ कणिक आपण मळून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे भट्ट्या जर बनवल्या तर खूप छान व टेस्टी लागतात व सर्वांना आवडतात. आपण काय करूयात, कणिक मळल्यानंतर ती पंधरा ते दहा ते पंधरा मिनटं आपण छानपैकी झाकून ठेवूयात. त्यावर मी थोडंसं तेल लावत आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण आता त्याला झाकून ठेवूयात दहा पंधरा मिनटे. एकदम छान व मऊसूद आपली कणिक तयार होते. हे पहा, दहा पंधरा मिनटे झालेले आहेत व आपली कणिकही मस्त छानपैकी झालेली आहे. हे पहा, एकदम मऊसूद अशी आपली कणिक झालेली आहे. आपण काय करूयात, तिला थोडंसं मळून घेऊयात व त्यानंतर त्याचे आपण पोळपाटावर अशा प्रकारचे गोळे बनवून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारचे लंबट आकाराची कणिक करून आपण त्याचे समान भागाचे गोळे हे बनवून घेणार आहोत. हे पहा, मी हाताच्या साहाय्याने तोडून घेत आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्यानेही तोडू शकता, बताईच्या साहाय्याने. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही पण अशा प्रकारची भट्टी नक्की करून पहा व मलाही कमेंट करून सांगा कशी झाली आहे ते. हे पहा, आता एक कणकीचा गोळा घ्यायचा आहे व तो अशा प्रकारे आपल्या चपाती लाटतो तशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. हे पहा, आपण सेम चपाती लाटतो तशाच प्रकारे लाटायचा आहे आणि एकदम पातळ पण लाटायचा नाही किंवा जाडही लाटायचा नाही, सेम तसंच आपण लाटून घेणार आहोत. लाटून झाल्यानंतर आपण त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व अशा प्रकारे आपण त्याला फोल्ड करून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यामुळे भट्टी ही एकदम छान होते व त्याला छानपैकी घड्याही पडतात. हे पहा, एकदम थोड्या हाताने असं त्याला प्रेस करायचं आहे, जास्ती दाबायचं नाही, त्यामुळे आपल्या घड्या ह्या मोडून जातील. हे पहा, अशा प्रकारे आपण आता अशाच असा गोळा हा ठेवून देणार आहोत. हे पहा, दुसरा पण अशाच प्रकारे मी बनवून घेतलेले आहे. तुम्ही सर्व मी सर्व अशा प्रकारे गोळे हे बनवून घेतलेले आहेत. आपण काय करूयात, आता मी इडली पात्राच्या भांड्यामध्ये ते उकडून घेणार आहे. हे पहा, एक प्लेट ठेवलेली आहे, त्यावर आपण बनवलेले गोळे हे अशा प्रकारे ठेवून द्यायचे आहेत व दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहोत. हे पहा, पहिल्या प्लेटनंतर मी डायरेक्ट तिसरी प्लेट लावलेली आहे. तुमच्याकडे जर चार ह्याचं असेल तर पहिली लावल्यानंतर डायरेक्ट वरचं प्लेट लावून घ्यायची आहे, त्यामुळे छानपैकी वाफवता येते. हे पहा, पंधरा मिनिटे वाफवून घेतलेले आहे व आपले गोळे फुललेले आहे आणि एकदम छानही दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता. हे पहा, मी त्यामध्ये चाकू घालून बघितलेला आहे व एकदम छान आपले उकडलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे एकदम छान निघतही आहेत. हे पहा, एकदम गरम गरम पण काढायचं नाही, त्यामुळे फास्ट निघत नाही, थोडेसे थंड होऊन द्यायचे, त्यामुळे छान निघतात. हे पहा, अशा प्रकारे मी त्याचे तुकडे करून घेत आहे बारीक बारीक. हे पहा, तुम्हाला जशा आकाराचे हवे हवे तसे तुम्ही कापू शकता. हे पहा, मी अशा आकाराच्या भट्ट्याही कापत आहे.
एकदम सॉफ्ट व छानपैकी आपल्या गुड्या दिसत आहेत. हे पहा, एकदम छान व तेलात टाकल्यावर आणखीनच गुड्या ह्या उकलल्यासारख्या होतात. मी तेलही गरम होण्यासाठी ठेवलं आहे. मस्त छान आपलं तेलही गरम झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये भट्ट्या टाकून घेऊयात व छानपैकी तळून घेऊयात. तुम्ही कधी अशा प्रकारच्या भट्ट्या केल्या आहेत का ते मला नक्की सांगा. हे पहा, मस्त छानपैकी आपल्या भट्ट्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त मीडियम गॅसवर आपण भट्ट्या ह्या तळून घेणार आहोत, कारण जास्ती जर फ्लेम ठेवली त्यामध्ये कच्च्या राहतात. त्यामुळे छानपैकी मीडियम गॅसवर आपण ह्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, एकदम छान गड्या दिसत आहेत व एकदम टेस्टीही झाल्या होत्या भट्ट्या. वरणही खूप छान झालं होतं. तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आवडत असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. हे पहा, मस्त छान लाल झालेल्या आहेत भट्ट्या. आपण आता त्या काढून घेऊयात. हे पहा, मस्त छान आपल्या भट्ट्या ह्या तळलेल्या आहेत. मी सर्व अशाच भट्ट्या ह्या तळून घेणार आहे. हे पहा, सर्व भट्ट्या हे मी अशाच प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. आपण आता सर्व करून घेऊयात. हे पहा, त्यासाठी मी के काय केलेलं आहे, वरण केलेलं आहे. त्याचा व्हिडिओ मी टाकलेला नाही. तुम्हाला जर बघायला आवडत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मी तो पण व्हिडिओ टाकेन. हे पहा, मस्त छानपैकी वरण व भट्ट्या मस्त छान रात्रीच्या जेवणासाठी बेत हा मी बनवलेला आहे. हे पहा, एकदम मस्त छान गड्या ह्या पडलेल्या आहेत. त्यासोबत कांदा व लिंबू मस्त एन्जॉय करायच्या आहेत भट्ट्या. आणखीन व्हिडिओ काही व्हिडिओच्या लिंक हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या पण तुम्ही नक्की चेक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.